जय जवान जय किसान. मंडळी मंडळी सध्या जो आहे आंब्यांचा सीझन आहे आणि आंब्यांच्या बागांमध्ये झाडांना मोहर लागायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या लोकांनी कल्टार वगैरे वापरलेला आहे त्यांच्या बागेमध्ये फळ लागायला देखील सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता आपल्या पाठीमागे आपली आंब्याची झाडे आहेत. काही झाडांना छान प्रकारे मोहर लागलेला आहे आणि काही झाडांना आता मोहर लागायला सुरुवात झालेली आहे. आपण काही झाडं आपली दोन वर्षापूर्वीची आहेत आणि काही झाडं आपण मागच्या वर्षी लावलेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागे जे झाड आहे दोन वर्ष वयाचं आहे आणि याला मोहर बघू बघू शकता. बघू शकता हे झाड जे आहे हे आपण ऑगस्टमध्ये लागवड केलेलं आहे. किती छान मोहर याला आला आहे. झाड एकदम छोटं आहे, परंतु आपल्याला हा मोहर कट करून टाकावा लागणार आहे, कारण झाडाची वाढ होण्यासाठी आपण तो जो मोहर लागलेला आहे तो कट करणार आहोत. हे बघू शकता हे वय वर्ष दोन या झाडाचं आहे आणि याला देखील मोहर तुम्ही बघू शकता, किती छान मोहर लागलेला आहे. काही ठिकाणी जे आहे मोहराचे रूपांतर फळांमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. काही जे झाडं आहेत खूप लहान आहेत, जे आपण ऑगस्टमध्ये लागवड केलेली आहे त्यांना देखील छान प्रकारे मोहर लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता. मंडळी, तुमच्या बागेमध्ये झाडांना मोहर आला आहे का? कमेंटमध्ये अवश्य कळवा.